ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. पोटी भार वाहे त्याचे सर्वस्व ही साहे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. तुका म्हणे माझे तुम्हा संतांवरी ओझे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. तुकाराम महाराज संतांचं वर्णन करताना त्यांना मातेची उपमा देतात. आई ज्याप्रमाणे आपल्या मुलाचं सर्व काही करत असते, आई सातत्याने आपल्या लेकराचं हित कशामध्ये आहे ह्याचं चिंतन करत असते, ह्याचीच त्याची चिंता सातत्याने माऊलीच्या चित्तामध्ये असते. अशी कळवळ्याची जात आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. कोणत्याही लाभाची अपेक्षा न करता सातत्याने प्रेम करत राहणं हीच त्याची कळवळ्याचं लक्षण आहे. अशी ही विलक्षण जात असलेली माता नऊ महिने त्या मुलाला आपल्या पोटामध्ये वाढवते, त्याचा सर्व त्रास ती सहन करते. तुकाराम महाराज शेवटी म्हणतात की माझ्या कल्याणाचा मार्ग दाखवणारे माझे संतच माझ्या माझं हित कसं आहे, कशामध्ये आहे हे जाणतात आणि त्या पद्धतीने माझ्यामध्ये बदल या घडून यावा यासाठी सातत्याने मला सांभाळत असतात. आणि म्हणून हे संतजन हो, माझं ओझं तुमच्यावरती आहे असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. आई जी असते तिला सातत्याने आपल्या मुलाच्या हिताची काळजी असते असं तुकाराम महाराजांनी म्हटलेलं आहे. मी लहान असताना मी एक कथा ऐकलेली होती. आपल्यापैकी काही लोकांनी ही कथा ऐकलेली असेल. एक छोटा मुलगा असतो, तो शाळेमध्ये जात असताना शाळेत गेल्यानंतर तिथं असलेली एखादी छोटीशी पेन्सिल, कोणाचा खोट रबर अशा छोट्या छोट्या गोष्टी तो चोरून घरामध्ये घेऊन येत असे. जे ज्यावेळेला हे तो घरामध्ये घेऊन येत असे त्यावेळेला त्याची चेष्टा त्याची आई करत असे, परंतु तिने कधी त्याला थांबवलं नाही. आज तो हळूहळू त्याच्या चोरीचं प्रमाण वाढत गेलं आणि चोरीचं प्रमाण वाढता वाढता तो अट्टल दरोडेखोर बनला आणि पुढे पुढे तर त्यांनी मारामाऱ्या करायला सुरुवात केल्या आणि पुढे मग त्याने एका दिवशी एक खून केला आणि त्या खुनाच्या तपासामध्ये पोलिसांनी त्याला पकडलं, त्याला शिक्षा झाली आणि त्याला फाशीची शिक्षा झाली. फाशीची शिक्षा झाल्यानंतर ज्या वेळेला त्याला फाशी देणार त्यावेळेला तिथल्या जेलरने त्याला विचारलं की तुझी शेवटची इच्छा काय आहे. त्यावेळेला त्या मुलाने असं सांगितलं की माझी शेवटची इच्छा एकच आहे की मी माझ्या आईला भेटू इच्छितो, तिला कडकडून मिठी मारू इच्छितो.
जेलरने त्यांच्या तिच्या त्याच्या आईला बोलवलं. आईला आनंद झाला. मुलाला बघून तिला आनंद झाला, पण दुसऱ्या बाजूला हा मुलगा आता फाशीवर चढणार म्हणून त्याचं दुःखही होत असं. एका बाजूला आनंद, दुसऱ्या बाजूला दुःख. अशा परिस्थितीमध्ये आईला ते आई जवळ आल्यानंतर त्या मुलाने त्या आईला घट्ट मिठी मारली. दोघेजण रडायला लागले. एवढ्यात त्या मुलाने त्या आईचा कान करकचून चावला. तो करकचून चावला, त्या एवढा जोरात चावला की त्याचा तुकडाच बाहेर पडला आणि ते रक्त यायला लागलं. हा सगळा प्रसंग बघितल्यानंतर तिथले जे शिपाई होते ते धावत आले, त्यांनी त्याला दूर केलं. काय कशामुळे हे घडलं हे कळेना. आईने त्याला विचारलं की अरे तू हे काय करतोयस, हे तू का केलंस? तर तो मुलगा म्हणाला का आई, तू जर मी लहान असताना मला थांबवलं असतंस, मला जर हे करू नको, चोरी करू नको असं सांगितलं असतंस, तर आज मला फासावरती जावं लागणार आहे, ते जावं लागलं नसतं. तू त्यावेळेला माझ्या हिताचा विचार केला नाहीस, मला हे दुष्कर्म करण्यापासून थांबवलं नाहीस, म्हणून मला आज फाशीवर जावं लागतंय. त्याची सजा ही तुम्हाला तुला हे कायम लक्षात राहावं म्हणूनच मी तुझ्या कानाचा पाळी असेल ती तोडून टाकलेली आहे. अशा प्रकारचा जो प्रसंग घडलेला आहे त्याच्यावरनं आपल्याला असं लक्षात येतं की आपल्या मुलांचे केवळ लाड करणं म्हणजे आपलं कर्तव्य संपलं असं पालकाने समजता कामा नये. तर आपल्या मुलांचं हित कशामध्ये आहे हे जाणून त्यांना योग्य मार्गावरती ठेवणं हे खरं म्हणजे पालकांचं काम आहे. आणि हे जर काम त्यांनी केलं तरच मुलं मुलामध्ये योग्य तो बदल घडून येऊ शकतो. साने गुरुजींनी आपल्या आईचं जे वर्णन केलेलं आहे ते पुस्तक श्यामचे अत्यंत प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये एक प्रस प्रसंग गुरुजींनी लिहिलेला आहे. गुरुजींना वाचनाची खूप आवड होती, परंतु घरामध्ये द अठरा विश्व दारिद्र्य होतं, घरामध्ये अत्यंत गरिबी होती. नवीन पुस्तकं घेण्यासाठी पैसे गुरुजींकडे नव्हते. श्याम लहान होता आणि त्यावेळेला म्हणून त्या गाव घरामध्ये एकदा एक पाहुणे आलेले होते. श्यामने त्यांच्या खिशातली पाच रुपयाची नोट हळूच बाहेर काढली. ती त्यांना पुस्तकं घेण्यासाठी त्यांनी काढून ठेवलेली होती. ज्यावेळेला पाहुणे जायला निघाले त्यांनी आपल्या खिशामध्ये हात घातला तर पाच रुपयाची नोट नाही. सगळीकडे चौकशी करण्यात आली. या ठिकाणीच तर कोट लावून ठेवलेला होता कोंटीवर, पाच रुपये गेली कुठे? चौकशी केली. आईला संशय आला. आईने विचारलं श्यामला, श्याम तू तर घेतले नाहीस ना पाच रुपये? पहिल्यांदा त्याने आडेवेडे घेतले श्यामने, परंतु नंतर त्याने कबूल केलं की आई माझ्याकडनं चूक झाली, मीच ते पैसे त्या चोरले आहेत त्या खिशातून. त्यावेळेला आई म्हणाली, चोरी कधी करू नये हे पहिलीच्या पुस्तकास तू वाचलंस, परंतु अजून तू शिकला आहेस असं मला वाटत नाही.
त्यावेळेला श्यामचे डोळे उघडले. वाचणं वेगळं आणि प्रत्यक्षामध्ये शिकणं वेगळं हे त्याला कळलं. आपल्यामध्ये हा बदल घडला पाहिजे ही चूक त्याला कळली. त्यानंतर आयुष्यामध्ये पुन्हा कधीही मी चोरी करणार नाही अशी शपथ त्यांनी घेतली. पुढेही श्यामच्या जीवनामध्ये दारिद्र्य तर कायमच सोबत होतं. ह्या दारिद्र्यामध्ये अनेक वेळा असे प्रसंग आले की अन्नांनाच अन्नासाठी सुद्धा त्यांना चोरी करावी असं अशा प्रकारचा मोह त्यांना झाला. परंतु अगदी अन्नासाठी सुद्धा गुरुजींनी चोरी कधी केली नाही. हा श्यामच पुढे साने गुरुजी झाला. त्या श्यामने पुढे कधीही आयुष्यामध्ये चोरी केली नाही. त्याच्या आयुष्यामध्ये हा बदल कायमचा घडून आला. ह्याचं कारण ते आईने जे लहानपणी त्याचं हित लक्षात घेऊन त्याला जो उपदेश केला त्याच्यामध्ये आहे. विनोबाजी भावे यांची आई विनूची आई म्हणून प्रसिद्ध आहे आणि विनोबांची आईचा त्यांच्यावरती फार मोठा संस्कार होता. विनोबांची आई त्यांना कशा त्यांचं हित कशामध्ये हे लक्षात ठेवून कशा प्रकारे त्यांनी तिने विनोबाला घडवलं याबद्दलच्या काही कथा विनोबांनी सांगून ठेवल्या आहेत, त्यांच्या चरित्रकारांनी सांगून ठेवलेल्या आहेत. एक दिवशी विनोबा बसलेले होते ओसरीमध्ये, तर एक भिकारी त्या ठिकाणी आला. तो सशक्त धडधाकट दिसत होता. विनोबांनी त्याला हटकलं. आणखी विनोबा म्हणाले, जा पुढे जा, इथं भीक मागू नकोस. तेवढ्यात त्यांची आई तिथं आली. तिने त्या भि भिकाऱ्याला थांबवलं. आणखीन आतमध्ये होती नव्हती ती भिक्षा आणून त्याला घातली. त्यावेळेला विनोबांनी आईला विचारले की आई, हा तर धडधाकट दिसतो, अशा लोकांना भिक्षा दिली तर त्यांचा आळस वाढेल, अपात्रानं दान करणाऱ्याने देणाऱ्याचं अकल्याणच होतं. त्याला आई उत्तरली, कोण पात्र आणि कोण अपात्र हे आपण कोण ठरवणार? ह्याची परीक्षा घेणारे आपण कोण? दाराला आलेला प्रत्येक मनुष्य हा परमेश्वर स्वरूप त्याची समजून आपण शक्तिनुरूपानुसार त्याला देत राहिलं पाहिजे, हे आपलं काम आहे. त्याची परीक्षा घेणं हे आपलं काम नाही. दान देणं हा धर्म आहे आणि माझा धर्म मी पाळला. दुसऱ्याला सुधारण्यापूर्वी माझा धर्म मी पाळतो की नाही हे मी बघितलं पाहिजे आणि म्हणून दान देणं करणं एवढाच माझा धर्म आहे, तो मी पाळला. विनू, ह्याचा विचार कर की त्या ठिकाणी तुझी आई असली असती तर, तुझा बाप असला असता तर. माणूस स्वतःच्या प्रे कोणीही माणूस आपल्याला जर आवश्यकता नसेल तर भीक मागणार नाही. माणूस ज्याला अगतिक होतो त्याच वेळेला तो भीक मागतो, असं आपण मनामध्ये विचार करावा. आणखीन जे भीक मागायला येतील त्यांना आपण भीक घातलं पाहिजे. आपल्याला जी भिक्षा घालणं शक्य आहे ती घातली पाहिजे. भिकाऱ्याला भिकारी म्हणून वागू नये तर अतिथी म्हणून वागवावं. अशा प्रकारे ज्यावेळेला त्याच्या आईने त्यांना उपदेश केला तो त्यांनी कायम लक्षात ठेवला.
एकदा विनोबांच्या शेजारीच राहणारा एक माणूस आजारी पडला होता. परिस्थिती कठीण होती, त्याच्या घरामध्ये कोणी नव्हतं, आणखीन त्याला जेवण करून देणारं कोण नव्हतं. त्यावेळेला विनोबांची आई त्याला जेवण घेऊन जात असे. आपल्या सकाळी उठून ती आपल्या घरामधलं सगळं जेवण तयार करत असे. आपल्या घरातलं सगळं जेवण तयार झाल्यानंतर ती त्या माणसाच्या घरी जात असे. तिथे त्याचं अन्न शिजवत असे, आणखीन मग ती त्याला जेवू वाढत असे. विनोबाने एकदा आपल्या आईला विचारलं की आई, तू तर मोठी मतलबी आहेस. ती म्हणाली, का रे विनू, असं तू का विचार म्हणतोस? तर ते म्हणाले की तू आधी आपल्या स्वतःच्या घरचं जेवण बनवतेस आणि नंतर त्या शेजाराच्या घरचं जेवण करतेस. आई हसली आणि आई म्हटली, विनू तुला कळत नाही, अरे मी शेजाराचं जेवण आधी बनवलं तर ते थंड होईल, म्हणून मी माझ्या घरचं जेवण आधी बनवते आणि मग त्याच्या घरचं जेवण बनवते आणि त्याला गरम गरम ऊन ऊन जेवण आम्ही ते तिला मी त्याला मी खाऊ घालते. विनोबांना कळलं की आई हे कशासाठी करते आहे. विनोबांना त्यांचे स सेवावृत्ती आईची, तिचा त्याग, तिचं प्रेम हे सगळे संस्कार त्यांच्या आईकडनंच मोडले मिळाले. विनोबांच्या आई खूप काम करत असते. एकदा तिच्या पायामध्ये एक काटा मोडला. तिने तो काढून टाकण्याचा प्रयत्न केला, परंतु काटा खूप आत गेलेला होता. तिला काम थांबवता येत नव्हतं. तशाच अवस्थेमध्ये ती काम करत होती. पाय सुजून आला. आणखी दुसऱ्या दिवशी सुद्धा ताप भरला. विनोबांची आजी घरामध्ये होती. तिने त्या त्या आईला आणखी आणून त्या एका तिथल्याच अंथरुणामध्ये बसवलं. ती म्हणाली, विश्रांती घे. विनोबांची आई म्हणाली की मी विश्रांती कशी घेणार, घरातली कामं कोण करणार? ती म्हणाली, तुझा तो काटा काढावा लागेल. एवढ्यामध्ये कोणीतरी निरोप घेऊन आला की घरामध्ये एक बा गावामध्ये एक बाळंतीण अडलेली आहे. त्या अवस्थेमध्येच विनोबांची आई तरातरा निघाली. आणखीन त्या घरी जाऊन तिने ते बाळंतपण केलं. घर ज्यावेळेला विनोबांनी हे पाहिलं, आपल्या अंगामध्ये ताप असताना, आपली तब्येत बरी नसताना सुद्धा आई त्या बाईचं बाळंतपण कर करायला गेली. तिचं अडलेला मूल बाहेर काढण्यासाठी गेली. हे संस्कार त्यांच्या जीवनामध्ये त्यांना नेहमीच मार्गदर्शक ठरले. ज्या वेळेला आपल्याला सेवा करण्याची संधी मिळते त्यावेळेला ती संधी आपण दवडता कामा नये. आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये अडचणीमध्ये असलो तरी ती सेवा करणं आपण थांबवता कामा नये. हे संस्कार त्याची आई त्यांना देत होती. एक विनू ज्यावेळेला लहान होता त्यावेळेला तिसरीमध्ये विनू असेल. विनू नेहमी आपल्या आईला विचारायचा, आई देव म्हणजे काय गं? आई तिला म्हणायची की योग्य वेळ आले की तुला सांगेन बरं. विनोबा भावे ज्या गोगदे गावामध्ये होते ते कोकणामध्ये गाव, त्या ठिकाणी अनेक फणस गरे असे लाग लागायचे. त्या ठिकाणी आंबे फणस यांचा कोकणामध्ये खूप येतात, त्या पद्धतीने ते येत असत. आणि हे फणस खाणं, गरे खाणं, आणखीन मग आंबे खाणं हे त्या विनूला खूप आवडत असे.
त्यांच्या दारासमोर एक फणसाचं मोठं झाड होतं आणि तिथला फणस खूप मधुर होता. त्याची फ ते गरे खाणं हे विनोबांना खूप आवडत असे. तो केव्हा मोठा होतो हे विनोबा दररोज ब विनू बघत असे. आणि एकदा तो शाळेतून आला त्यावेळेला तो फणस तो खाली उतरवलेला होता आणि तो ज्यावेळेला फणस साफ करायचा असतो तो आपल्याला माहीत आहे तेही मेहनतीचं काम असतं. तो फणस चिरल्यानंतर त्याच्यामध्ये अंग हाताला डिंक लागतो, अशा अवस्थेमध्ये हळूपणे ते गरे बाजूला काढायचे असतात. त्या आईने तो फणस कापला आणि त्याच्यातले गरे काढले. गरे काढल्यानंतर विनोबा विनू ते खायला गेल्याबरोबर तिने त्याला थांबवलं आणि विनू आधी ह्या शेजाऱ्यांना जाऊन हे गरे नेऊन दे. आणखीन ते गरे तिने वेगवेगळ्या धोरणामधनं शेजाऱ्यांकडे पाठवून दिले. विनूला आजूबाजूच्या सगळ्या शेजाऱ्यांना ते गरे द्यायला लावले. ते गरे देऊन ज्यावेळेला विनू घरी आला त्यावेळेला विनूने विचारलं की असं का गं, मला तू आधी गरे खायला का दिले नाहीस, आधी तू शेजाऱ्यांना का वाटलेस, असं का करायचं? तर तिने विच म्हटलं की विनू हे लक्षात ठेव की आधी आपण वाटावं आणि नंतर आपण खावं, अगोदर दुसऱ्यांना देऊन मगच आपण खाल्लं पाहिजे. आणि मग त्याला ती जी वाक्य म्हणाली ती वाक्य विनोबांच्या हृदयावरती कायम कोरलेलं होतं. ती पुढे असं म्हणाले की देतो तो देव आणि राखतो तो राक्षस. विनू लक्षात ठेव, देतो तो देव राखतो तो राक्षस. तुला राक्षस बनायचं आहे की देव बनायचं आहे? विनोबा म्हणायला लागले की मी मला देवच बनायचं आहे. आणि हा प्रसंग त्यांच्या मनामध्ये एवढा कोरला गेला होता की ज्यावेळेला त्यांनी भूदानाची चळवळ सुरू केली त्यावेळेला ते म्हणायला लागले की ह्या भूदान यज्ञाची प्रेरणा माझी आई आहे. माझ्या आईने मला मला असं ठरव सांगितलं की राखतो तो राक्षस, म्हणून आपल्याकडे जे असेल ते लोकांना दिलं पाहिजे. आणि ह्या प्रेरणेतूनच त्यांनी भूदानाची चळवळ पुढे चालू केली. अशा एका मोठ्या चळवळीची प्रेरणा विनोबांना लाभली ती त्यांच्या आईपासून लाभली. विनोबा स्वतः संत होते आणि त्यांच्या त्यांना घडवणारी आई तर त्यांच्यापेक्षा मोठी संत होती असंच आपल्याला म्हणावं लागेल. त्या मातृश्रीच्या चरणी आपण वंदन करूया आणि थांबूया. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.